उमरी तालुक्यात चोरांचा सुळसुळाट चालूच, पोलीस प्रशासनावर होतो प्रश्नचिन्ह निर्माण. उमरी तालुक्यातील बोळसा बुद्रुक येथील या गावातून दोन ट्रॅक्टर चोरीला गेलेत. दिनांक 4 नोव्हेंबर रोजी अंदाजे रात्री 1 वाजता MH 26 BQ 2162 John Deere कंपनीचे ट्रॅक्टर गाडी मालक आनंदा आपुलवार व MH 26 CP 3761 Mahindra कंपनीचे ट्रॅक्टर गाडी मालक पंडित वडजे हे दोन्ही ट्रॅक्टर बोळसा येथील असून ते मध्यरात्री चोरीस गेले आहेत. जर कोणाच्या नजरेत आढळल्यास 8390055960 या नंबरवर संपर्क साधावा. बोळसा या गावातून मागील काही दिवसांपासून चोरीचे प्रमाण खूप वाढलेले दिसून येत आहे. मागील काही दिवस खाली मोटारसायकल चोरीला गेल्याच्या तक्रारी सुद्धा दिसून आल्या, पण उमरी पोलीस मात्र तपास करण्यास निष्फळ ठरले आहे, असे उमरी तालुक्यातील जनतेचा यामुळे रोष दिसत आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.